राजकारण या विषयासंदर्भात फ्रेंच विचारवंत रुसो यांचं एक प्रसिद्ध विधान आहे. जर तुम्ही लोकशाही प्रक्रियेत सहभाग नोंदवत नसाल तर बदमाश लोक तुमच्यावर राज्य करतील आणि त्यासाठी तुम्ही तयार असलं पाहिजे. आणखी दुसरा एक पाश्चात्य तत्त्वज्ञ असंही म्हणतो, जर राजकारणात तुम्ही स्वारस्य दाखवलं नाही तर राजकारण तुमच्यात स्वारस्य दाखवेल. या दोन्ही विधानांचा सारांश असा की प्रस्थापित राजकारण्यांबरोबर सर्वसामान्य लोकांनीही राजकारणात सहभाग नोंदवायला पाहिजे. राजकारण समाजात सर्वत्र असतं. आयुष्य जगताना प्रत्येकजण राजकारण करत असतो. राजकारण हे जाती जातींमध्ये आहे, राजकारण हे धर्माधर्मांमध्ये आहे, राजकारण नोकरीत आहे, राजकारण व्यवसायात आहे. एवढंच नाही तर राजकारण कुटुंबात देखील आहे. राजकारण नाही असा समाज घटक शोधून सापडणार नाही. सर्व प्रकारचं राजकारण हे सत्तेसाठी आणि वर्चस्वासाठी केलं जातं. सत्ता किंवा वर्चस्व प्रस्थापित करणं आणि त्यासाठी कुणाचा तरी पराभव करणं हे राजकारणाचं सूत्र असतं. थोडक्यात राजकारण म्हणजे सत्तेचा स्पर्धात्मक व्यवहार.